हाय, नमस्कार, मी अतिशा लाड, राजश्री मराठी शोबजमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे rakshabandhan आणि मी तुमच्या भेटीला एक गोड बहीण भावाची जोडी घेऊन आली आहे. खरं तर हिटलर म्हणून तो सगळ्या घराघरात आता प्रसिद्ध आहेच, पण मिस्टर परफेक्शनिस्टचे काही सिक्रेट सांगायला आज त्याची बहीण आपल्यासोबत आहे. स्वागत करूया अभिनेता raqesh bapat आणि त्याची मोठी बहीण sheetal bapat यांचं. खूप स्वागत दोघांचं राजश्री मराठीमध्ये.
Thank you, thank you.
Thank you.
कसे आहात?
मस्त, thank you तुम्ही घरी आलात आमच्या आणि इथे आपलं पुण्यात इंटरव्ह्यू आपण करतोय त्यामुळे.
येस, पुण्यात म्हणजे पुण्यात एंटर केल्यावरच आता गणपतीचा माहोल आहे, ढोल ताशा वगैरे वाजायला सुरुवात झाली आहे, है ना?
हो हो हो, काय मस्त वाटलं.
तर ते पुण्यात आल्यावरच एक फील येतो की आपण पुण्यात एंटर केलंय.
हो हो, क्लास. आज मी दगडूशेठ गणपती लक्ष्मी रोडवरून जात होतो वगैरे, तिथे काय जो जो पुण्याचं जे माहोल जो क्रिएट
मी पाहिलं स्टोरी. या माहोल छान.
येस
झाला आहे ऑलरेडी, ते ढोल लेझिम वगैरे ढोल ताशे वगैरे प्रॅक्टिस त्यांची चालू आहे. ते पुण्यात आल्यावर का वाटलं एकदम असं उत्साह.
येस. आणि सध्या एजे जो आहे आपला, तो जरी मालिकेत हिटलर असला तरी रिअल लाईफमध्ये अगदी happy to lucky happy to lucky आहे असा. आणि ताई पहिल्यांदा आम्हाला भेटते आहे, सो ताई तुझं खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank you.
आणि ती आल्याला म्हणाली की आता एजेची बहीण म्हणून ओळखतात, तर तेव्हा एक वेगळं फिलिंग असेल की राकेश इतकी वर्ष हिंदीमध्ये काम केलं पण मराठी मालिकेमुळे आपल्याला विचारतात आणि ताईला ओळख म्हणून एजेची बहीण म्हणून ओळखलं जातं.
हो हो,
ताई, काय फिलिंग आहे आत्ता या क्षणी, काय एक्सप्रेस करशील?
खूप छान. कारण इतके दिवस हा हिंदी विश्वात असल्यामुळे लिमिटेड, म्हणजे महाराष्ट्रामध्ये रीच तसा लिमिटेड असल्यामुळे, पण आता तर म्हणजे हाऊसहोल्ड नेम झाल्यासारखं झालं आहे.
एजे
मी कुठेही गेले की मग पटकन हे शीतल वगैरे असं सांगायच्या ऐवजी एजेची बहीण,
हम्म हम्म
हम्म.
I ओके, <laughs> एजे कोण आता.
हम्म
हां, आणि तिला it's like तिला पण आधी कळ कळायचं नाही आधी की
पण
कळलं नाही की
काय चाललंय नक्की.
छान वाटतं, पण it's nice.
हम्म अगदी
I mean खरंच घरोघरी पोचली ही मालिका आणि राकेशचा रोल खूप ॲप्रिसिएट होतोय.
हम्म
So it's very proud to see this.
अगदी. पण राकेश, आपण खुर्ची सिनेमासाठी जेव्हा आपण फर्स्ट टाइम इंटरव्ह्यू केला होता तेव्हा तू म्हणालास की आईची इच्छा आहे मला मराठीत काम करायचं आहे, आणि ताईची पण तीच इच्छा होती का?
ताईची ना, ताई is like तू तुला जे करायचं ते कर असं आहे तिचं, की मनापासून कर जे काय करायचं ते. आणि आईचं बेसिकली मराठी आई जास्ती बघते इथे.
हम्म
आता नवीन जनरेशन जे असतं, आता आता पुढची पिढी जी असते ती आता जरा एक युनिव्हर्सल सिनेमा किंवा वर्ल्ड वाईड अप्रोच एक असतं इंटरनॅशनल किंवा एक हिंदी आणि जे सगळं मिक्स कल्चर असतं ते.
हम्म हम्म इंटरनॅशनल. हम्म हम्म हम्म
पण आई बेसिकली तिचं ते पहिल्यापासून आम्ही इनफॅक्ट
हम्म.
आईची फार इच्छा किती वर्षापासून की मराठीत सिरियल कर एखादं.
हम्म.
बरेच बरेच वर्ष चालले ते, पण
हम्म.
हो, फॉर्च्युनेटली झालं ते.
आता फा फॉर्च्युनेटली
आणि त्यामुळे आई प्र-
आणि ती इच्छा एवढी असते आईची, जेव्हा जेव्हा आईनी व्यक्त केली तेव्हा लगेच I think एका आठवड्यातच ती ऑफर आली आणि लगेच गोष्टी चटमंगनी पट बिया झाला टाईप.
हो. आणि आम्ही त्याचं I witness होतो, कारण का एक महिन्याआधीच आम्ही इंटरव्ह्यू केला आणि लगेच एका महिन्यानंतर अ, आ- तुझी मालिका लॉन्च
हो, तूच मला विचारलं होतं. येस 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 तेव्हा
मालिका आले.
झाली.
हो
म्हणजे ग्रेट होतं हे सगळं, म्हणजे आईची इच्छा पूर्ण झाली लवकरात
हो
हो, कारण बरेच वर्ष आई म्हणायची, पण आता रिसेंटली म्हणजे आता झालं होतं की आता ते कर रे, आता एक तरी कर <laughs> निदान असं ते.
लवकर.
आणि I think universe conspires.
घडलं.
Yes. पण अ, अनेक वर्ष हिंदीमध्ये काम केले, पण अ, ताई तू त्याला लहानपणापासून बघितलंस, तुम्ही एकत्र वाढलात, त्याच्यामधला अभिनेता कधी दिसला तुला, किंवा त्याने तुम्ही एका एकमेकांकडे बऱ्याच गोष्टी शेअर करत असाल, तर त्यांनी स्वतःहून कधी शेअर केलं की मला या क्षेत्रात काम करायचं आहे?
तो लहानपणापासूनच आम्ही सगळे जमायचो कझन्स वगैरे, तेव्हा राकेशला आम्ही नकला करून दाखवू किंवा काय रामाची पोज हे ते असं.
<laughs> प्रत्येक फॅमिलीमध्ये एक असं असतं ना, चल
हां
हो हो हो
डान्स करून दाखव, तसं राकेश तू होतास.
<laughs> राकेश
एक एक गिनीपिग असतो तो प्रत्येक फॅमिलीमध्ये.
पण तर तो छान करायचा आणि खूप, त्यामुळे सगळ्यांना ते हां <laughs> तेव्हापासून त्याला ती आवड तर होतीच.
हम्म. आणि सेम मी रिलेट करू शकते, हे मला सांगतात लावणी कर आता वगैरे हे कर असं. सो
आणि नंतर ऑफकोर्स ग्रासिम मिस्टर इंडिया आणि म्हणजे त्यांनी कोडॅक मिस्टर फोटोजेनिकला फोटो पाठवले होते, तिकडनं त्याला त्या अकरावीत असताना वगैरे त्याला he got
हम्म. हम्म.
तो टायटल
the Mister Photogenic title मिळालं.
हो.
त्याच्यानंतर मग मिस्टर पुनाच्या लोकांनी त्याला स्पॉट केलं, ते मग he won Mister Poona title, मग तिथून ग्रासिम मिस्टर इंडिया.
हम्म. हम्म.
आणि मग ह्या क्षेत्रात म्हणजे तो तो त्याला ती आवड कायमच होती.
हम्म. हम्म.
आणि गॉड is kind की <laughs> प्रवास पण.
Yes, true.
पटकन म्हणजे या गॉड is kind की जिथे गेलो तिथे चांगले लोक
हम्म. हम्म.
आणि आमच्याकडे काही पार्श्वभूमी नाही, म्हणजे बाबांना तर
मिळाली आणि
हम्म.
काय झेपायचंच नाही काय चाललंय, पण God is kind as.
हम्म. Yes.
<laughs>
आणि तुंबींपासून तुझा प्रवास खरं तर आपण म्हणू की खरा प्रवास सुरू झाला आणि सेटवर पण आपण तू ती स्टेप करत होतास, तर ते सगळं रिकलेक्ट झालं का?
हो हो हो, करेक्ट करेक्ट.
ती रील व्हायरल होते आता इंस्टाग्रामवर.
हो, ती रील झाली होती व्हायरल. आणि ते इनफॅक्ट माझे जे बाकीचे सहाय्यक कलाकार आहेत त्यांनीच हे केलं होतं की त्यांनीच नाही, त्यांचीच आयडिया होती की आपण करूया म्हणून असं काहीतरी, की त्यांना ते तुंबींच्या गाण्यावर करायचं होतं.
हो, त्यांनी अप्रिशिएट केलं आणि ती गोष्ट. हम्म, हम्म, हम्म,
पण सडनली आम्ही ते शूट करताना त्यांना आलं ती आयडिया, आली ती आयडिया आणि त्यांनी केलं ते.
हम्म, हम्म.
So it was like a good refreshing refresh झालं सगळं मेमरी माझी.
yes, अगदी अगदी. आणि मला असं वाटतं आपले प्रेक्षक अ, ज्या स्त्रिया हा व्हिडिओ बघतायत ज्यांच्यासाठी एजे म्हणजे एजे म्हणजे त्यांच्या घरातला वाटतो, आणि अ, तमाम स्त्रियांचा हा प्रश्न आहे की एजे शाळेत असताना कसा होता? चॉकलेट बॉय शाळेपासूनच होता का? <laughs>
चॉकलेट बॉय, सगळ्यांचा लाडका, भयंकर नॉटी, माझ्या सगळ्या मैत्रिणी येऊन अशा त्याच्या
हम्म.
गालगुच्चे घ्यायचे.
हो, पण एन्जॉय करायचंस ना तू?
आणि खूप खूप म्हणजे आता माझ्या सगळ्या मैत्रिणी मला म्हणतात ना की अरे भाऊ आहे आपला, काय they are all very proud की पण पण त्यांना सगळ्यांना तो असा मस्ती करणाराच, म्हणजे मी कुठे बाहेर जायचं म्हटलं की माझ्या मागे लागणार, मग माझ्या चपला घेऊन आधी मैत्रिणी खाली जायची आणि मग मी जायची.
<laughs> खरंच. हम्म. नाही. हां. हां. हम्म. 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 ओ.
इतकं ते सगळ्यांना असं खूप
हम्म. हम्म.
हो, आई ताई पळून जायची, म्हणजे तो हा, मी एवढं मागे लागून मला पण घेऊन जा म्हणून, तुम्ही का घरी बसू, तू जातेस बाहेर, मी का नाही जाऊ शकत.
<laughs> वा, मस्त.
सो त्यामुळे
पण ताई, तुझ्या इंस्टाग्रामवर मी बघितलं तू सोशल वर्कर आहेस आणि तुझं पेरेंटिंगवर एक पॉडकास्टसुद्धा आहे. तर तुझ्या इंस्टाग्रामवर तू त्या त्याचं स्टोरी टाकून किंवा त्याचं एक अप्रिसिएशन सुरू असतं की माझा भाऊ किंवा प्रत्येक मोठी बहीण ही आई समानच असते, तर ते अप्रिसिएशन तुला कसं मिळत गेलं वेळोवेळी जेव्हा तू करिअरला सुरुवात केलीस किंवा शाळेपासून आपण म्हणूया, तर ताईचा एक काय सपोर्ट राहिला तुला नेहमीच?
ताईचा खूप सपोर्ट राहिला आहे. इनफॅक्ट ताई जसं म्हणालं की दु दुसरी आई असते ती, ते खरंच आहे. Because मोठी बहीण स्पेशली ती एक एक तर काय होतं की जनरेशन गॅप एक तुमचं एक नेगेट झालेली असते तिथे, तर वय तुमचं एवढं जास्त गॅप नसतं, त्यामुळे अंडरस्टँडिंग लेवल एक खूप चांगली असते. आणि जे आई समजू शकत नाही ती ताई बरोबर एका वेगळ्या पद्धतीने समजवायचा प्रयत्न,
सिबलिंग बॉन्ड.
हम्म.
म्हणजे माझ्या पण आता दोन्ही मुली त्यांचे
सिबलिंग बॉन्ड असतं ते.
हो.
सिक्रेट जोरदार असतात, जे माझ्यापर्यंत काही पोचत नाहीत.
हां,
<laughs> तो कोड असतो ना, ब्रो कोड काइंड ऑफ.
वा. हा हा, ते मामाकडे जात असतील आता सिक्रेट्स आईच्या आधी सुद्धा किंवा आई.
नाही, इनफॅक्ट ते आई ताईच बेस्ट फ्रेंड आहे त्यांची अजून, म्हणजे ते सगळेजण
हो, पण तरी आमचं रिलेशन छान असलं तरी त्या दोघींचं एक वेगळं आहेच.
त्यांचा एक स्वतःचं एक छान चांगलं एक असतं.
आणि मी कॅप्शन वाचत असते ताई तुझ्या इंस्टाग्रामवर, खूप म्हणजे पेरेंटिंगवर तुझे जे पॉडकास्ट सुरू आहे ते सुद्धा रीच त्याला खूप छान आहे आणि आम्हाला सुद्धा शिकण्यासारखं आहे ते
हो,
Thank you.
सगळं. पण एक जर्नी सुरू आहे, पण आता जेव्हा एजे म्हणून त्याला सगळे ओळखतात, आता आई कॅमेराच्या मागे सगळं ऐकते, काय सिक्रेट्स हे बोलणार आहेत बाबा जे मला माहीत नाही आहेत, असं एक सिक्रेट काय तुला रिव्हील करायला आवडेल जे आईला पण माहीत नाही आहे शाळेतलं किंवा असं काही?
हो आहे. अरे बापरे, असं काय बरं?
आणि असे प्रश्न कॅमेरावर विचारचे नसतात.
किंवा
हा करेक्ट.
<laughs> काय बघ, चाल
पण राकेश, पण
Off the off camera आपण गप्पा
हळूहळू सगळं काढून घेते ती.
पण जरी आई इथे बसली नसती तरी आई प्रत्येक इंटरव्ह्यू बघते, सो
मारूया.
हां,
हे लपणार नाही कुठेच.
I think सगळ्यांनाच, I think what ever, ते सगळ्यांनाच माहिती आहे ॲक्च्युली आई आणि ताईला जे काय मी फार वात्रट होतो, फार खोडे खोड्या काढायचो.
अरे फार खोड्या करायचा, फार खोड्या करायचा.
म्हणजे मी लिटरली आईला म्हणतो, यार तुम्ही कसं मला हँडल केलं लहानपणी, म्हणजे मला लिटरली I was dreading की मला
हां.
माझ्या आईचं पेशन्स खूप स्ट्रॉंग आहे.
कोणी पोर झालं तर माझ्यासारखं नाही आलं तर मला मी काय करीन असं व्हायचं, मला भीती वाटायची.
म्हणजे कॅरेक्टर तुला अगदी ऑपोजिट मिळाले ए जे है ना?
हो, कम्प्लीट कम्प्लीट ॲक्च्युली सेटवर पण तुम्ही लोक ते म्हणतातच की
हम्म. हम्म.
पण त्याचं गणपतीतली मला एक आठवण त्याला त्याची मला एक सांगायला आवडेल की लहानपणापासूनच त्याला गणपती हा जो एक त्याचं आकर्षण आहे की अगदी लहान होता तेव्हा आमच्या फॅक्टरीमध्ये अमरावतीला आम्ही राहायचो, त्या गणपतीचं विसर्जन झालं की रात्रभर रडायचं, मधून मधून उठायचं की आता कुठे पोचला असेल, आईकडे पोचला असेल का गणपती, आता मग त्याला भूक लागली असेल का, मग काय झालं असेल, आणि मग ताप पीप यायचा त्याला त्या विचाराने, अगदी लहान होता तेव्हा.
हां हां. हम्म. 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 आई गं. हम्म.
नंतर मग घरी जेव्हा आम्ही गणपती बसवायला लागलो तेव्हा तर म्हणजे हा मला फार त्रास द्यायचा, कारण म्हणजे पुण्याला आम्ही अगदी वनाजला इथे राहायचो, इकडनं खाली डेक्कनपर्यंत प्रत्येक स्टॉलमध्ये थांबायचं, प्रत्येक मूर्तीच्या डोळ्यात डोळे घालून बघणार, ते डोळे माझ्याशी बोलतायत का नाही, म्हणजे त्याला ते बोलके डोळे मूर्तीचे लागायचे.
हम्म. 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 हम्म.
आणि मग मी आपली I used to be fingers cross की आता लवकर सापडू दे त्याला मूर्ती.
हम्म.
फार डेक्कन लक्ष्मी रोडपर्यंत आम्ही सगळे स्टॉल्स फिरत, मग त्याला एक कुठली त्याची क्लिक व्हायची, मग ती मूर्ती आम्ही घेऊन यायचो.
की हां. हम्म. हम्म.
असं त्याचा तो एक कनेक्ट जो गणपती बरोबर आहे.
हम्म.
आणि नंतर ऑफकोर्स तो स्वतः बनवायला लागला मूर्ती, त्यामुळे ते त्याच्या दृष्टीने एक मेडिटेशनच आहे.
हम्म. येस. ट्रू. आणि त्याबद्दल आपण बोललो सुद्धा आणि आपण एकत्र बनवली सुद्धा मूर्ती.
सो <laughs>
हो,
यावर्षी सुद्धा आपण बनवू तीच. तर शाळेत असताना अशी काही कंप्लेंट आली आहे का त्याची शाळेतनं? जे तो म्हणाले की मी खूप वात्रट होतो, तर आणि आईसमोर ताईनी एक अगदी खंबीरपणे उभी राहिली आणि नाही तो नेक्स्ट टाइम असं करणार नाही, असं काय मेजर घडलेलं का शाळेत?
असं खूप घडलेले आहेत. त्यामुळे तुमचा तुम्हाला एक इंटरव्ह्यू पुरेसा नाही होणार आहे त्याच्यात.
एखादं तर अ, सांगितलंच पाहिजे. म्हणजे <laughs>
मी कशाला बोलवलं तुम्हाला इथे, असं झालं मला.
नाही नाही आता एजेंची एजेंची प्रतिमा आपण
Rakshabandhan म्हटल्यावर बहीण भावाचं नातं. हं, हं.
हां, ती राखून जरा बोल ना.
राखून जरा बोलते.
नाही, पण प्रेक्षकांना तेच हवंय की एजे कसा कसा आहे ऍक्च्युअल मध्ये.
हम्म.
इनफॅक्ट मला एक सांग, मी सांगतो की ताई दरवेळेला आमच्या दो डिफरन्स असायचा ना आमच्या दोघांमध्ये, की ते पाच वर्ष सहा वर्षाचा ना आपला डिफरन्स. तर त्यामुळे ताई जेव्हा मी के जीमध्ये होतो तेव्हा ताई ऑब्व्हियसली सिनियर क्लासेसमध्ये होती. तर तिचं ब हँडरायटिंग आम्ही नुसते ब्लॉकमध्ये आम्ही खेळायचो, ए बी सी डी म्हणजे ते ब्लॉक लेटर्समध्ये, आणि ही कर्सिव्हमध्ये गेली होती, पोचली होती.
हम्म, हम्म.
म्हटलं चायला मला का नाही आहे, तिच्यासारखं मला लिहायचं आहे. म्हणून मी एक्झाममध्ये लिटरली कर्सिव्ह लिहून आलो आहे, असं असं रेघोट्या मारून आलो आहे, काही मला माहीत नव्हतं काय लिहिलं आहे, उत्तरं माहिती होती सगळी.
हां. हां. तुलाही माहित नाही काय लिहिलंय. टीचर. हां.
आणि विचारलं तर पण हे काय, आईला विचारलं हे काय तुम्ही हे तुमच्या मुलांनी काय लिहिलंय बघा पेपर.
हम्म.
आणि आई पण माझी शिक्षिका आहे, त्यामुळे ती म्हणाली हे काय लिहिलंयस तू, उत्तरं तर सगळी माहिती होती तुला, पण नाही ताई का लिहिते, मी का नाही लिहू शकत असं, ते असं झालं होतं. मग ते एक एक फनी होतं ते, तेव्हा मार पडलं होतं होते मला.
हो, म्हणजे शिक्षा पण झाली आहे तुला लहानपणी.
हां, आई शिक्षा देते, आई शिक्षा, आई
आई शिक्षा देते.
पण अ, काय काय घरांमध्ये ताई अशी असते की अ, भावाच्या खोड्या सांगणारी. ही ताई कशी होती, सांगणारी होती की लपवणारी होती?
नाही नाही, ताई लपवणारी होती वगैरे
हम्म.
<laughs> आमची टीम होती ती,
खरंच. हां,
वाव.
त्यामुळे <laughs>
<laughs>
बरं, आत्ता मगाशीच मी ताईला एक गाणं गायला सांगितलं तेव्हा ताई म्हणलं की नाही अजिबात नाही, मीच पळून जाईन.
अजिबात गाऊ नको, कायला सांगू नको, ती स्वतःच पळून जाईल ती बेसिकली स्वतःचा आवाज ऐकून.
मीच आधी पळून. एक तर हे कॅमेरा वेमेरा I am very कॉन्शियस.
हां.
आणि
सो माझा हाच प्रश्न आहे की तुम्ही एकत्र आता सोसायटीमध्ये गणपती असतील तेव्हा एकत्र कधी परफॉर्म केलंय का ताईसोबत?
आम्ही करायचो गणपती गाणं गायचो.
कधीतरी शाळेत कॉलेजमध्ये ते तेव्हा तेव्हा
तू पण तुला गायला सांगितलं होतं कोणीतरी, बाप रे त्यांनी तिला शिकवायला घेतलं ना, तो पकला तो, नको राहू दे.
तो माणूस थकला, तो म्हटला नको राहू दे.
कुठलं गाणं होतं का ते, चंद्र आहे साक्ष, चंद्र आहे साक्षीला,
<laughs> अरे किती कठीण दिलं होतं चंद्र आहे साक्षी.
अरे बापरे, खूप कठीण.
पान जागे फुल जागे भावनेनी what ever.
बापरे. आणि साधारण काय वय होतं तेव्हा?
मी ते ताईला दिलं म्हणजे म्हणजे बघा.
अकरावीत वगैरे असेल मी त्यावेळेस,
हो, कॉलनीतलं
पण तरी.
इकडेच पुण्यात आलं कॉलनीमधलं.
होतं गणपती.
पण माझं कॉन्व्हेंट एज्युकेशन कधी काही या सगळ्या गोष्टी, आणि अमरावतीला सगळं हिंदी स्पीकिंग पब्लिक आणि हे ते, आणि पुण्यात सडनली आल्यानंतर एकदम मराठमोळ सगळं ॲटमॉस्फिअर झाल्यानंतर ते सगळे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे आमच्या सोसायटीत, आणि ती सगळी टीम गाणं म्हणायला, तुला पण आम्ही गाणं म्हणायला लावणार.
हम्म, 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 हम्म.
हताश झाले सगळ्यांनी, हात टेकले. मग ते म्हणले नको राहू दे, तू नकोच म्हणूस.
<laughs>
<laughs>
माझा भाऊ करतो तेवढंच पुरे, मी नाही करणार.
सगळी डिपार्टमेंट इकडे आहे सगळं, म्हणजे स्कल्प्टिंग, पेंटिंग, काय सगळंच, म्हणजे
इकडे.
सिंगिंग
सिंगिंग, इन्स्ट्रुमेंट्स, ॲक्टिंग.
सिंगिंग. माझा प्रश्न चुकला, म्हणजे मगाशी मी राकेशला गायला सांगायला होतं.
हां,
नाही नाही, तेव्हा गायचो, आता नाही गात.
ठीक आहे. का?
तेव्हा वेगळा आवा- आवाज होता तेव्हा, आता एजेचा आवाज झाला आहे.
वा, बरं, मिस्टर परफेक्शनिस्ट असं त्याला आता ओळखतो आम्ही सगळे. तर परफेक्शनिस्ट तो आहे मालिकेत, पण ऑफ कॅमेरा काय काय गोष्टी तो छान करतो जे आम्हाला माहीत नाही, सिक्रेट टॅलेंट आहे त्याचं. म्हणजे गणपती बनवतो, स्कल्प्टिंग वगैरे हे सगळं माहिती आहे, त्या व्यतिरिक्त काय सिक्रेट टॅलेंट आहे राकेशचं?
Secret talent animals. तो खूप फास्ट कनेक्ट होतो ॲनिमल्सशी. त्याला त्यांच्याबरोबर कनेक्ट होता येतं, त्यांची भाषा त्याला काय माहिती, म्हणजे ते they just connect with him very fast.
हम्म.
आणि भीती नाही आहे त्याला आणि त्याला भयंकर म्हणजे एम्पथी जी म्हणतो ना ती लहानपणापासून.
हम्म. हम्म.
म्हणजे मला अजून आठवतं आहे, आमच्याकडे मुंगी किंवा असा डोंगळा वगैरे जरी मेला तरी तो खाली जाऊन ते पुरायचा आणि त्याच्यावरती उदबत्ती वगैरे लावायचा.
आई,
<laughs> इतका तो इमोशनली अटॅच टू ॲनिमल्स आहे आणि त्याचं प्रेम खूप आहे त्याच्याकडे.
वाव.
आमची ईव्ह म्हणून त्याच्या जे लॅब्रेडॉर त्याच्याकडे बरेच वर्ष होती, तिला तर म्हणजे मी तर म्हणायची तिला हा समजायचाच म्हणजे बेसिकली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग तिला त्याचे हावभाव सगळं म्हणजे तो वेगळाच एक कनेक्ट होता म्हणजे त्या दोघांचा.
हम्म.
So yeah, that is his other side.
अगदी. आणि Yes, Rakesh, जेव्हा आपण अभिनेता म्हणून ओळखला जातो तर नेहमीच प्रेक्षकांना दिसतं त्याची एक गुड साईड, पण त्याची बॅड साईड पण असते, जी इनर साईड असते जी बाहेर येत नाही, पण ती सांभाळायला तुझ्या फॅमिलीसोबतच ताईने किती हेल्प केले. आणि फॅमिली मॅटर्स, नेहमी तू विकेंडला पुण्यात येतोस आणि फॅमिली टाईम तुमचा एक असतो, फॅमिली किती मॅटर करते त्या सगळ्या.
फॅमिली मॅटर करते. आम- आमचं एक आहे की आम्ही दु- भेटणं असं आम्हाला गरजेचं एवढं वाटत नाही, जेवढं कनेक्शन एक ते बॉन्ड एक असतोच एक प्रत्येकाचा. फोनवर बोलणं असतं किंवा whatever it is, it's it's the एक you can't describe a connection like that you know की असं नाही की तुम्ही दरवेळा भेटायलाच हवं की बोलायलाच हवं किंवा एक असतं की काळजी, एक इंट्युशन्स येतात लोकांना तेव्हा की काही कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला ते कळतं की काहीतरी असेल. So family something that just ते connect with you time to time आणि अं, कळतं की आहेत आपल्यासाठी लोक.
हम्म.
आणि ते सर्वात एक प्युअर एक एक असं जे कुठेही मिळत नाही तुम्हाला ना, कुठेही कुठल्याही जगाच्या पाठीवर तुम्हाला ते मिळणार नाही. सो त्यामुळे एक कमिंग बॅक टू फॅमिली म्हणतो ना आपण ते, that is a actual real thing you know की going home, coming back to family.
yes.
So it's it's a it's एक विश्वच वेगळं आहे ते बेसिकली.
म्हणजे सेटवर आम्ही राकेशला बघतो तेव्हा सेटवर is like आता शॉट द्यायचा आहे, नंतर आम्ही असं होतं आम्हाला इंटरव्ह्यूज द्यायचे आहेत, पण आता is like तुम्ही पुरणपोळी खाल्ली का, आणि तो एकदम घरेलू झाला आहे, म्हणजे काय हवंय काय नको आहे, म्हणजे आता कळलं आपण राकेशच्या घरात आलोय, तर ते एक फिलिंग आहेच.
<laughs> Right right.
आणि तुझं तुझ्या भाच्यांसोबत पण एक स्ट्रॉंग कनेक्ट आहे. दोन्ही भाच्या, तुमची एक मुलगी डॉक्टर आहे आणि दुसरी पण.
दुसरी आता बी ए सायकॉलॉजी केली आहे तिने आणि मोठी आता बॉस्टनला आहे, ती एम डी करते इंटरनल मेडिसिनमध्ये.
हम्म, हम्म. हम्म. वा.
आणि धाकटीने बी ए सायकॉलॉजी आणि she is handling an entire startup on her own with a very with a big legal firm in Pune आणि she is doing really well for herself.
हम्म. क्या बात आहे. बरं, मामाला बघून त्यांना असं वाटलं नाही की आपण ॲक्टिंगमध्ये काही करावं किंवा तुला
नाही, असं अजिबात त्यांना वाटत नाही. म्हणजे ते far away from acting.
हम्म.
पण बेसिकली त्यांचा कलच वेगळा आहे आयुष्याचा की एक एवढं सांगावं तिला, तेच म्हणतो ताईला की तू खूप ब्लेस्ड आहे आता तुला अशा मुली तुझ्या आयुष्यात आल्या, कारण की
हम्म.
म्हणून मी पेरेंटिंग पॉडकास्ट करू शकते Because मी अथॉरिटीनी म्हणू शकते की yes it worked <laughs> kind of.
हो. Yes yes true.
आणि मोठ मोठी भाची माझी ती तर लहान असताना पण तिला बिचारी ताई was single mother and she was growing, making them grow, I mean giving them a life. So ती बिचारी एकटी एक नाही तुला नाही म्हणताय, तिला म्हणतोय, प्राचीला बिचारी म्हणतोय
बिचारी काय नाही ॲक्च्युली.
तिला. सो प्राची is माय, ती जी आत्ता डॉक्टर झाली, ती घर चुपचाप भूक लागली तर आपल्या आपलं दुधाची बाटली ठेवलेली असायची बाजूला, ताईला उठवायची पण नाही ती, आपल्या पण दुधाची बाटली प्यायची आणि झोपून जायची.
हम्म.
So they were like both of them, त्यांनी काही त्रास दिलेला नाही आहे कोणालाही, म्हणजे लिटरली असं
वा. हम्म.
I am really
तुला
हम्म.
blessed, म्हणजे ऑन that front
सोन्यासारखे पोरी मिळालेत.
क्या बात.
blessed, touch wood.
बरं आता तुम्ही Yes. आणि आता इथे आता इथेच एक भांडण सुरू झालं होतं एक काही सेकंदासाठी.
मग तुला नाही म्हणा.
असं <laughs> असं मेजर भांडण तुमच्यात झालंय का खूप?
अरे खूप झालेली आहेत, खूप.
खूप?
म्हणजे आम्ही लिटरली लहानपणी तर विचारू नकोस केवढे झाले.
मी भयंकर म्हणजे तो असा धरून आणि मारामारीच, म्हणजे भांडणं म्हणजे, आणि ह्याला बीट करणं इम्पॉसिबल असायचं.
हम्म, हम्म, हम्म,
तर ते डिफेन्स मेकॅनिझम्स मला खूप स्ट्रॉंग करायला लागायचे.
हम्म,
मला आणि माझी दुसरी कझन एक, माझी आत्ते बहीण, आम्ही दोघींना धरून हा भयंकर म्हणजे
हम्म.
आपटायचो मी त्यांना.
आई गं.
<laughs> आम्ही खडाकन जायचो कोपऱ्यात कुठेतरी. <laughs> या आता शाब्दिक पण, आता आता शाब्दिक, हां आता एकदम शाब्दिक.
म्हणजे भारी, मला खूप आवडलंय. हां, शाब्दिक ना? बरं, अ, राकेश काय उत्तम जेवण बनवतो? काय तुला त्याच्या हातचं जास्त आवडतं?
काय बनवतोस रे तू?
आणि
काय बनवतो
वरण भात,
व्हायस वर्सा तुला ताईच्या हातचं काय आवडतं?
वरण भात, ऑमलेट चांगलं, तुला ऑमलेट दिलं होतं खायला.
ऑमलेट चांगलं बनवतो.
I think मी ऑमलेटच चांगलं बनवतो बस.
ऑमलेट तो कॉन्फिडेंटली बोललाय, तेवढंच येतं.
हां ऑमलेट चांगलं बनवतो तो. आणि इवन तो तो एअर फ्रायरमध्ये तो पोटॅटोज बनवतोस ते मस्त असतात,
हां, jacket potatoes,
हम्म.
जॅकेट पोटॅटोज ते पण
वा,
that's something.
छान असतात.
नावच एकदम लॅविश वाटलं मला. आणि ताईच्या हातचा कोणता पदार्थ आवडतो?
Jacket potato. तिचं आत्ताच एक बेक डिश खाल्ली मी, बेक व्हेजिटेबल्स, ती फारच छान बनवते ती.
हम्म, हम्म,
तिचं बटर चिकन पण छान बनवते ती. मग सगळं चांगलं होतं. ताई ताई is good cook.
म्हणजे मूड असेल तेव्हा स्वयंपाक करते, <laughs>
हम्म.
हां, otherwise she she is a very good instruct instruction चांगली देते लोकांना ती.
not a compulsive cook.
येस. पण आता अभिनय अभिनय करायचा आहे त्या इंडस्ट्रीमध्ये तर मुंबईत राहावं लागतंय, तर एक काय कानमंत्र देऊन ताईने पाठवलेलं की बाबा हे हे बेसिक्स तुला आले पाहिजेत, किंवा आता लांब आहे फॅमिलीपासून तर एक आपण सांगून पाठवतो ना काहीतरी, ते काय एक सांगितलेलं मंत्रा फॉलो करायला, असं काही सांगितलेलं का बेसिक?
आम्ही खूप असं वेगळे, असं तुझे प्रश्न, आम्ही भाऊ बहिणी असं खूप वेगळे भाऊ बहिणी होतो.
हां हां हां.
<laughs> बहुतेक आमचं ते सगळं आईचं डिपार्टमेंट आहे ते जास्ती.
म्हणजे हां
ते आई आई
आई खाल्लं का, भाकरी केली का, भाकरी नाही जमत आहे तर कुठनं घेणार आहेस तू, हे सगळं आई सगळं सॉर्टेड होतं,
हां हां.
आमच्याकडे म्हणजे ते मोठा घेतलायच ना चॉईस, तिकडे जाऊन करायचं, आता शिक तुला जे जे करायला
don't worry.
अरे <laughs>
लागणार आहे ते.
<laughs> प्रॅक्टिकल बेस्ड आहे आमचं सगळं.
खूप आमचं प्रॅक्टिकल रिलेशनशिप आहे, म्हणजे की मुलींबरोबर पण तसंच आहे की you are making the choices for yourself, now get equipped to deal with the consequences of your choices
हम्म, हम्म. येस. हम्म. हम्म.
हा, म्हणजे if you don't know, we will
and do it well.
Yes.
do. If you don't know, ask.
If you
Help will be given to you, help will be given to you and if you ask for it, you know.
जोपर्यंत आपल्याला अंगावर येत
उगाचच तुम्ही लु- ते आमचं तेच आहे की घर लुडबुड करायची सवय नाही कोणाला आमच्या घरी, त्यामुळे that is something which is good.
लागलं की आपण अनकंडिशनल असतोच एकमेकांना, but fight your battles.
हो. हम्म. True.
<laughs>
आणि नेहमी असंच नसतं की मोठ्यांकडनंच आपण प्रत्येक गोष्ट शिकतो, लहानांकडनं पण शिकतो. ताई, अशी एक कोणती गोष्ट आहे जी राकेशकडनं तू शिकली आहेस की अ, भले ते आत्ता सोशल मीडिया यूज करतोय आपण, आता एक ते एक वर्ल्ड झालंय, ते यूज करण्यापासून असू दे किंवा कोणतीही गोष्ट जी राकेशने तुला शिकवली किंवा अननोईंगली तू शिकली आहेस त्याच्याकडनं?
राकेशचं मला कौतुक ह्याच्यासाठी वाटतं की या फील्डमध्ये तो आला जिथे आमचं काहीही बॅकग्राऊंड नाही, आम्हाला या क्षेत्रातलं काहीही माहिती नाही, म्हणजे basically to be very honest. आणि it is not a easy field to be very honest. म्हणजे इतर आमचे खूप स्ट्रेट जॅकेटेड फील्ड्स आहेत, त्या मानाने त्यांनी जे चूज केली होती फील्ड ती खूप कठीण होती.
हम्म.
पण त्या सगळ्यामध्ये सर्वाईव्ह करून टिकणं ह्याला जो लागणारा एक रेझिलियन्स आहे की कम what मे तुम्हाला तिथे टिकून राहणं, म्हणजे तो खूप मोठा गुण येतो ॲक्च्युली.
हम्म. हम्म. हम्म.
कारण मला नाही वाटत मी टिकले असते एवढ्या सगळ्या स्ट्रेसमध्ये आणि जे अनसर्टनिटीज आणि ज्या काही तुमच्या फील्डमध्ये येतात त्याच्यामध्ये अप्स अँड डाऊन्स, एकदम तुम्ही पीक ऑफ फेमवर असता आणि सडनली ते म्हणजे इतके असे सायकल्स येणं नॉर्मली आपण तेवढं हँडल नाही करू शकत.
ट्रू. हम्म. हम्म. हम्म.
पण तो एक काय तरी आहे बाबा त्याचं वेगळं, ही हँडल्स it, म्हणजे I don't know how, but that is something to learn की how to handle all the phases in life basically.
हम्म. Yes.
आणि हो, ते एक महत्त्वाचं मला तरी वाटतं की which
हम्म. it's like एका प्रेझेंटचा रॅपर आपण बघितलंय, आत काय हे बहुतेक जणांना माहीत नसतं पण हम्म.
म्हणजे tum bin मूवीचं जेव्हा स्क्रीनिंग झालं होतं तेव्हा आम्ही ला आम्ही त्याचा पहिल्यांदा स्क्रीनिंगला गेलो होतो.
हम्म.
अक्स मूवी पण त्याच दिवशी रिलीज झाला होता आणि आमच्या आधी त्याचं स्क्रीनिंग चाललं होतं.
हो.
तर अमिताभ बच्चन आणि जया बच्चन बाहेर आल्या आले आणि आम्ही असं ओ बापरे बच्चन फॅमिली आहे आपल्या आधी वगैरे.
हम्म. हां.
तर आम्ही we were looking at them आणि वा त्या हायमध्ये होतो. तेवढ्यात जयाजी आल्या आणि म्हटले, ओ Bapat, you are the one.
हो.
तुम बिनचं त्यांनी स्क्रीनिंग पाहिलं होतं माझ्या मते. आणि अमितजींना बोलवून की ये देखिए, I was talking about this boy.
हम्म.
आणि ते म्हणजे आम्हाला अमिताभ बच्चन तर भेटलेच, त्याचा तो आनंद होता, पण डोळ्यात एक पाणी होतं की अरे एवढासा हा आणि काय काय करतोय असं. ते एक फेजेस त्या सगळ्या खूप छान म्हणजे अनुभवायला मिळाल्या. आणि
क्या बात.
माझ्या निसेस त्यांची एक त्यांचं एक फनी तुम बिनचं आम्ही ते प्रमोशनला आलो होतो ना प्लॅनेटमध्ये, तर प्राची होती ना, प्राची
हो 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 प्राची होती.
तेव्हा लहान असतील ना खूप दोघे.
हो, लोक फा शर्ट वीट फाडत होते त्यांचे सगळ्यांचे, इतकं त्यांना अटॅक केलं होतं सगळ्यांनी की मीडिया आजूबाजू. प्राची रडायला लागली, म्हणजे मामाला मारू नका.
सो क्यूट. नाही नाही मारत नाहीत कोणी मला.
पण हळूहळू त्या यूज टू झाल्या आणि अ, त्यांच्या फ्रेंड सर्कलमध्ये पण चर्चा असणार की आता काय यार तुझा मामा चॉकलेट बॉय अशी एक इमेज तेव्हा.
हो हो ते ते काय काय खूप फनी इन्सिडेंट सांगतात मला ते म्हटलं. <laughs>
बिग बॉस मध्ये गेला तेव्हा तर ईशा म्हणायची, oh I feel this is illegal watching my mama twenty four seven.
म्हणजे पहिल्यांदा असं झालंय की ट्वेंटी फोर सेवन आपण बघतोय. पण ग्रेट होतं तो एक्सपिरियन्स पण खूप भारी होता. आणि जेव्हा आपल्या मराठी ऑडियन्सला पण कळलं की राज
मी तर म्हणलं तू करणार काय तिकडे जाऊन, कारण मला बिग बॉस मध्ये फक्त भांडतात लोक एवढंच माहिती होतं.
हां.
<laughs>
त्यांनी मी त्यांना सांगितलं मी करतोय बिग बॉस. तू तू कसं करतोय बिग बॉस आणि का करतोय <laughs> असं होतं त्यांचं.
पण अ, जेव्हा पण नवीन प्रोजेक्ट येतो, तुमचं एक घरी डिस्कशन होत असणार ना, तुझे नीज पण त्याच्यामध्ये असतील इन्व्हॉल्व की बाबा असा एक प्रोजेक्ट आहे किंवा एक.
अं, नाही, अ, मी करतो आम्ही डिस्कस. त्यांना तेच म्हटलं की प्रॅक्टिकल आम्ही खूप फॅमिली एक आहे आणि बेसिकली ते काय एक्साइट, अच्छा हो बिग बॉसला ते शॉक झालं होतं त्यांना की मी कसं करीन वगैरे. पण अं, म्हणजे आम्ही इन्फॉर्म करतो की असं असं आहे, असं येतो. आता काय होतं की सवय झालेली होतं आम्हाला की बेसिकली की काय आता तुम बिनचं झालं, आता एवढे वर्ष, तर किती चोवीस वर्ष झालं इंडस्ट्रीमध्ये.
हो.
तर मग अम, आ- आता कधी कधी असं होतं की अरे तुझा प्रोमो पाहिला, ते कधी डिस्कशन पण झालेलं नसतं आमचं.
हो हो, माहिती पण नसतं की अरे अच्छा हे चाललंय का तुझं.
सो it's like हां, so it's it becomes very organic असं काइंड ऑफ.
या
आणि आता ती सवय होते ना कधी कधी की जास्ती एक्साइटमेंट पण, म्हणजे जे काय चांगलं आणि वाईट जे काय होतं त्याच्यात एवढं आपल्याला फरक, आम्ही न्यूट्रल असतो आता बेसिकली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता हां, आता म्हणजे बऱ्यापैकी ते न्यूट्रलवरतीच घेतो, कारण सोशल
हम्म.
होऊ दे, चांगलं होऊ दे.
मीडिया होऊ दे.
सो बेसिकली पुढे जात जा,
हां.
<laughs> It is work ultimately, it is his profession, it is his work आणि इमान एतबारे काम करायचं शेवटी.
अ, थांबू नकोस basically.
आणि वृंदावनच्या वेळी मोस्टली मराठी ऑडियन्सला कळलं की आपला मराठी माणूस आहे.
<laughs>
आणि आता एजे म्हणून जेव्हा तो घराघरात पोहोचतो तर एक प्राऊड फिलिंग आहे की आपला मराठी कलाकार आणि आता जो गाजवतो टेलिव्हिजन, म्हणजे एक नंबर वाटतंय आम्हाला तर. पण आत्ता ऑन कॅमेरा जर एकमेकांबद्दल काही सांगावं असं वाटलं किंवा जे ऑफ कॅमेरा आपण सांगितलं नाही आहे, ऑन कॅमेरा एकमेकांना काय सांगायला आवडेल? आज रक्षाबंधन आहे, स्पेशल दिवस आहे. खरं तर प्रत्येक दिवस बहीण भावाचा असतो, पण आज डेडिकेटेड दिवस दिला आपल्याला, सो काय सांगाल एकमेकांना?
<laughs> अ, हेच सांगणार की अ, म्हणजे ॲक्च्युली भाऊ बहिणीचं नातं असं असतं की काही लपत नाही, त्यामुळे अ, असं काही स्पेशल काय सांगावं असं कॅमेरावर असं नाही. जनरली जे आहे ते आहे, समोरच आहे सगळ्यांसमोर, की तो नातं जे ते बॉन्ड आहे तो एवढा स्पेशल बॉन्ड असतो की ते म्हणतात की बहीण मोठी बहीण म्हणजे आई, दुसरी आईच म्हणतो आपण त्यांना तिला. सो she has always been very she is always been around me, protecting me. तर ते दरवेळेला तिचं ते अप्रिशिएट करतो मी दरवेळेला की ती नसती तर प्रॉब्ली खूप वेगळं असतं आयुष्य. पण ती आहे म्हणून खूप एक एक चांगल्या पद्धतीने जे एक एक मार्गदर्शन जे होतं ते चांगलं मिळालं. आणि दोन दोन अशा अशा व्यक्तिमत्व तुमच्या आयुष्यात असतात, जेव्हा एक आई आणि बहीण, तेव्हा तुम्ही obviously as as a man, growing up man, आजकालची जी मुलं असतात किंवा जो माणूस होतो मुलाचा, तर तो एक समंजस माणूस एक पुढे होतो.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याला एक एक मॅनर्स येतात, तुमचं एका बाई एका बाईला कसं ट्रीट करायचं रिस्पेक्टफुली ते कळतं आणि ते घरातनंच तुम्हाला कळतं बेसिकली. आणि ते त्यांनी त्या दोघींनी मला ते एवढं छान ते एन्व्हायरमेंट दिलं आहे की एक समजायला की तुमच्या आजूबाजूला जे आहेत त्यांना कसं समजून घ्यायचं, कसं हँडल करायचं आणि रिस्पेक्टफुली तुम्ही बिहेव करा, एक कोणालाही रिस्पेक्ट द्या आणि be true to yourself.
हम्म.
ते एक मोठा एक लेसन एक तो मिळतो दोघींकडनं, तिच्याकडनं तो खूप मोठा मिळाला मला. सो आणि ताईचं कसं की दरवेळेला स्पेड स्पेड म्हणते ती दरवेळेला,
हम्म.
असं इमोशनल ड्रामा वगैरे काही नसतो आमचा, एक correct point to the point, एक शुगर कोटेड काही नसतं.
हम्म. शुगर कोटेड. हां, शुगर कोटेड.
तर तेच एक एक शुगर कोट नसतं, ते एक फरक पडतो की कारण की आयुष्य तुम्हाला एनिवे फटकावतोच, ते घरनंच तुम्हाला ते कळायला लागलं ना सुरुवात झाली तर ते तुम्हाला ते बाहेरचे फटके जरा कमी पडतात मग जाणवतात.
हम्म. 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 ट्रू.
मग that is what is ते शिकायला मिळालं. प्रॅ ओव्हर प्रॅक्टिकल फॅमिलीचा हाच एक ॲडव्हान्टेज असतो.
तयारी करून असं आहे. ट्रू. पण अ, हे खरं तर सगळ्यांनी अडॉप्ट करायला हवं ही जी थिंकिंग आहे. ताई, तू काय आज ऑन कॅमेरा सांगशील राकेशला, जे ऑफ कॅमेरा सांगितलं नाही आहे किंवा परत एकदा सांगायला आवडेल जर सांगितलं असेल तर?
हां, मी हल्ली त्याला खूप कॉम्प्लिमेंट्स देत नाही,
<laughs>
जरा कमी देते हल्ली कॉम्प्लिमेंट्स त्याला. पण आता त्याचा रोल खरंच छान आहे आणि you are doing really well आणि अशीच तुझी भरपूर प्रगती हो आणि पुढे पुढे छा जाओ बस.
अरे
येस.
<laughs>
आणि पुन्हा पुन्हा जेव्हा नवीन प्रोजेक्ट करशील मराठीमध्ये तेव्हा त्या कॅरेक्टरमुळे ताईला ओळख मिळावी की हा आता एजेचा एजेची बहीण असं, आणि नंतर जे कॅरेक्टर्स येतील त्यामुळे ओळखावं. सो खूप भारी वाटलं मला. राकेशच्या आम्ही नेहमी गप्पा मारत असतो आणि तो पुण्याबद्दल खूप बोलतो, फॅमिलीबद्दल खूप बोलतो आणि फायनली आज तुम्हाला भेटून खूप भारी वाटलं आहे. आणि अ, तुमचे पॉडकास्टसुद्धा आम्ही बघतो रील्समध्ये. So thank you so much for inspiring. आणि राकेश, तुलासुद्धा thank you, खूप छान welcome केलंस.
thank you.
आणि आता बरंच काही आम्हाला खायला पंचपक्वान्न आहेत. सो <laughs> येस, पुरणपोळीबद्दल पण तू इंटरव्ह्यूमध्ये बोललाय की तू घरी आलीस की आपण पुरणपोळी नक्की.
हो, पुरणपोळी.
Correct.
Correct correct.
<laughs>
So finally मी त्यासाठीच आले खरं तर.
<laughs>
नाही, आता गणपतीत गेलीस की मग मोदक.
<laughs> Thank you. येस, हो,
हो
<laughs>
गणपतीत तर आपण भेटूच. Thank you so much.
चालेल, thank you so much.
Thank you, thank you.
भेटू.